आदर्श मुख्याध्यापक प्रकाश पुंडलिक कांबळे यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. सम्राट अशोक बौद्ध धम्म संस्कार केंद्र, राजर्षी छत्रपती शाहू वाचनालय, माता रमाई सांस्कृतिक हॉल, सम्राट तरुण मंडळ वसगडे यांच्या वतीने आज रमाई संस्कृती हॉल या ठिकाणी जनसामान्यांचा प्रहार न्यूजकडून दिला जाणारा आदर्श मुख्याध्यापक राज्यस्तरीय पुरस्कार आयुष्यमान प्रकाश पुंडलिक कांबळे सर यांना तसेच आयुष्यमान अशोक विठ्ठल साळुंके यांना धम्ममित्र पुरस्कार बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध समाज यांच्या वतीने प्रदान करण्यात आला. या दोन्ही पुरस्काराचे औचित्य साधून वरील संस्था आणि मंडळाने सत्कार आणि अभिनंदनाचा कार्यक्रम आयोजित करून सत्कारमूर्तींचा गौरव करण्यात आला. उपस्थित समस्त बौद्ध समाजातील सुज्ञ नागरिक बंधू आणि भगिनी तसेच जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे करवीर तालुका प्रतिनिधी सखाराम पांढरबळे व माता रमाई सांस्कृतिक हॉलचे संस्थापक जगन्नाथ यल्लाप्पा कांबळे, सम्राट अशोक बुद्ध विहारचे उर्व उपासक उपासिका तसेच सम्राट तरुण मंडळाचे खजानीस दीपक बाबासाहेब कांबळे पेंटर तसेच समाजातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. अशा पुरस्कारामुळे पुरस्कार मूर्तींना काम करण्याचे बळ मिळेल असे बोलताना दोन्ही सत्कार मूर्ती सांगितले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल पाठीमागे समस्त बौद्ध समाजामध्ये सर्व बंधू आणि भगिनींचा तसेच आम्हाला मार्गदर्शन सहकार्य करणारे सर्व सम्राट अशोक बौद्ध संस्कारांमध्ये येणाऱ्या सर्व उपासक आणि उपासिका व त्यांचे पालकांचे मोठे योगदान राहिले आहे. पुरस्कार हा कुणालाही मिळत नसून त्याचा सर्वे 6 महिने 1 वर्ष सुरू असतो. त्यांचे कार्य, कृती, समाजामध्ये असणारी त्यांची जडणघडण, समाजाप्रती असणारा आदरभाव आणि सर्वांची कल्याण मैत्री, बाबासाहेब आणि धम्मसमिती न ठेवता तो समाजापर्यंत कृतीतून उतरवणे म्हणजे त्या पुरस्कारास साजेशी करणे, सहकार्य करणे असे होय, असे दोन्ही पुरस्कारकर्त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.